आणि होते नव्हते पैसे सगळे उडवले खुर्ची मिळवण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी, आणि राज्याला कर्जाच्या खाईत लोटलं, कर्जबाजारी केलाय राज्याला, राज्याची पत कमी केली. आता काय पुढे आहे? अनेकांची देणी आहेत, लायबिलिटी एवढी मोठ्या प्रमाणात आहे, अख्खा बजेट लायबिलिटीवर जाईल या वर्षा मागच्या वर्षाच्या. त्यामुळे पुढच्या वर्षाला काय खर्च करायचा हा खरा प्रश्नच आहे.
शेतकऱ्यां
आता यामध्ये किती फुगवून दाखवलं आहे, किती हवा भरली आहे, पंपानं हवा भरली की तोंडाने भरली, हे आता कळेल आम्हाला. येऊ द्या जरा, मग आपण त्यावर बोलू. आमच्या आमच्या अपेक्षा आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, महिलांना जे एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देऊ केले होते ते एकवीसशे रुपये देतील, या आम्हाला हे आम्हाला दिसलं पाहिजे. शेतकरी जो आज संकटात आहे त्या शेतकऱ्याला काय आधार देतात? आणि केवळ उद्योग आले उद्योग आले म्हणून इन्व्हेस्टमेंट व्हायचे नाही, आकडेच फुगवून सांगायचे आणि लो लोकांना लोकांशी बनवाबनवी करायची. हे आता काय आहे ते दिसून पडेल.
राज ठाकरे
आर्थिक पाहणी अहवालातून आपल्याला स्पष्ट दिसलेलं आहे की राज्य कुठल्या दिशेने जात आहे.
काल राज ठाकरेंनी जे काल राज ठाकरेंनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे? कारण त्यांच्यावर
राज ठाकरे खरं बोलले आणि कधी कधी राज ठाकरे खरं बोलतात, त्याचा आनंद आहे.
रवींद्र धंगेकर शिवसेनेमध्ये जात आहेत.
जाऊ दे, ज्यांना जायचं आहे सत्तेच्या जवळ, ज्यांना सत्ता पाहिजे ते जाणारच. त्यामुळे त्याच्यावर काय आहे, ते माझे आमदार आहेत, आता काय आमदार नाही, ते पूर्वी तिकडूनच आलेले होते. त्यांना सत्ता वाटलं की काँग्रेसची सत्ता जवळपास येणार नाही, त्यामुळे आपलं बसस्थान दुसरीकडे बसावं बसवावं.
कालच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत की महाविकास आघाडी गाफील राहिली आणि म्हणून महाविकास आघाडीचा पराभव झाला.
नाही, बरोबर आहे, खरं बोलले
काही लोक नुसते कोट घालून बसले होते.
ते, खरंच आहे की उद्धव ठाकरे जी बोलले ते खरं बोलले. अनेक अनेक कोट घालूनच बसले होते, आता कोटे उतरले आणि कपडे उतरले, त्यांच्यामुळे झालं हे सगळं. स्वतःला स्वतःला आम्ही त्या खुर्चीचे लायक आहोत नाही आहोत हा विचार न करता काम केले नाही आणि कोट घालून नंतर काम आराम करत होते. आ गई सत्ता, आ गई सत्ता, हम ही बैठेंगे, या आविर्भावात काही लोक होते त्याचे, त्यामुळं निश्चितपणे आपले उद्धवजी म्हणतात ते खरं आहे.
म्हणून त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी आता नितेश राणे यांनी असं वक्तव्य केलंय, काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की जर जय श्रीराम येत असेल तर तुम्ही जय शिवराय म्हणा. त्यावर नितेश राणेंची अशी प्रतिक्रिया आहे की उद्धव ठाकरे हल्ली जातात तेव्हा अल्लाहू अकबरचे नारे लागतात, त्यांनी आधी ते बंद करायला सांगा, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
ते जरा पाच सात वर्षापूर्वीचा नितेश राणेंचा काळ आठवा, काय बोलत होते. काय आहे, सत्ता ही कोणाला किती महत्वाची आहे, त्यामुळे वाटेल आपल्या सोयीनुसार सगळे बोलत असतात. आता ते काय बोलत होते आणि काय काय आर एस एसवर टीका करत होते नितेश राणे, सगळ्याला माहीत आहे. त्यामुळं किती कट्टर हिंदुत्ववादी आहेत काँग्रेसमध्ये असताना त्यांचे भाषणं काढले तर माहीत होईल. ते बरोबर उद्धवजी म्हणाले की खरं आहे की Maharashtra मध्ये शिवाजी महाराजांचाच नारा लागला पाहिजे, शिवरायांचाच नारा लागला पाहिजे. आणि कोणी कोणाचे नारे लावा, तुम्हाला वाटतं तुम्ही जय श्रीराम लावा, नितेश राणेंना आमचं म्हणणं आहे, तुम्हाला कोण थांबवलं आहे, पण दुसऱ्यावर कशाला टीका करायची. हे सगळे नाऱ्यामधून Maharashtra आणि देश विभंगता कामा नये, दरी होती काम दरी करता कामा नये. जे तुम्ही मतांचं पोलरायझेशन करून हिंदू मुस्लिम करत, कारण विकासाचं राजकारण सोडून धर्माचं धर्मांधता राजकारण सुरू केलं आहे, तर त्यांना त्यांच्या मुखामध्ये हे असेच विषय येतील आणि मस्जिदीमध्ये घुसून मारण्याचे भाषा करणाऱ्यांना त्या मंत्रिमंडळात कसे ठेवलं जातं हा खरा प्रश्न आहे. ज्या संविधानाने देशाचा कारभार चालतो, पण त्या संविधानाच्या आणि घेतलेल्या शपथीचा सुद्धा भंग करण्याचं काम चालू झालं आहे.
सर, सतेज पाटील यांचे जे पुतणे आहेत पृथ्वीराज पाटील, त्यांच्यावर.
जी
अरे.
दे बाळा.
या.